महामार्ग सुरक्षा पथक रायगड परिक्षेत्र अंतर्गत महामार्ग पोलीस केंद्र बोरघाट यांच्या वतीने डॉक्टर सुरेश कुमार मेकला, अप्पर पोलीस महासंचालक वाहतूक यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक सुरक्षा अभियान राबवले गेले. त्यात आरोग्य शिबिराचे आयोजन केले गेले. महामार्ग सुरक्षा पथकाचे रायगड परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक तानाजी चिखले यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन झाले. अपोलो हॉस्पिटल आणि समर्पण ब्लड बँकेच्या वतीने शिबिरात खोपोली पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि अधिकारी, पुणे मुंबई द्रुतगती मार्गावरील वाहतूक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, हेल्प फाउंडेशनचे सदस्य, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान, खालापूर टोल नाक्यावरील कर्मचारी, खोपोली रिक्षाचालक मालक संघटनेचे सदस्य, त्याचसोबत अनेक वाहनचालक मालकांसमवेत नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून डोळे तपासणी, रक्तदाब, ब्लड प्रेशर, ब्लड शुगर, हाडांची आणि मणक्याची तपासणी, कान नाक घसा तपासणी, ई सी जी आणि जनरल चेकअप करण्यात आले. या शिबिरात प्रथम उपचाराची आणि सी पी आरची माहिती प्रात्यक्षिकांसह देण्यात आली.